आपण पाहताय महाधुरळा.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने आपली फसवणूक केली असा आरोप दोन दिवसापूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केला होता. या पार्श्वभूमीवर आज आमदार सतेज पाटील यांनी असा खुलासा केला की या पद्धतीने कोणतीही फसवणूक आम्ही केलेली नाही. यामुळं फसवणुकीसंदर्भातला जो काय आरोप आहे तो चुकीचा आहे. नेमकं काय म्हणाले सतेज पाटील त्यांच्याच तोंडून ऐकूया.
आरोप करणं क्रमप्राप्त आहे, कारण की घटना ज्या घडल्या, माझं म्हणणं आहे फसवणूक कुठलीही महाविकास आघाडीनं केलेली नाही.
मग फसवणूक झाली का नाही?
ज्या चर्चेचे टप्पे होते ते सुसंवाद जो असतो तो कदाचित झाला नाही, तो मी अंतिम टप्प्यात केला. अगदी शेवटच्या दोन दिवस आधी माझी त्यांची चर्चा झाली आणि त्यावेळी काही काही गोष्टी मी त्यांच्या निदर्शनास आणल्या आणि मग त्यावेळी ते तयार झाले. तोपर्यंत वरच्या पातळीवर बरेच समज गैरसमज निर्माण झाले होते.
खरं तर लोकसभा लोकसभा
विधानसभेला राजू शेट्टींना सोबत घेण्याचा प्रयत्न यापुढे देखील असणार आहे.
नाही, आज मी नाही नाही मी जिल्हा जिल्हा म्हणून मी मागच्या वेळी लोकसभेत माझी भूमिका घेतली होती, परंतु आत्ता मी त्या संदर्भात वाक्य वक्तव्य करणार नाही, कारण की महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित बसू, कुठल्या कुठल्या घटक पक्षांना एकत्रित घ्यायचा आहे त्याचा निर्णय राज्य पातळीवर होईल. परंतु लोकसभेला यावर्षी मी पहिल्यापासून भूमिका घेतली होती, परंतु त्यामध्ये यश आलं नाही मला, आणि म्हणून आता विधानसभेसाठी काय करावं याबाबत आम्ही एकत्रित मुंबईत बसू आणि मग निर्णय घेऊ.
त्यांनी काल काल
कोल्हापूरच्या जागेबाबत
विधानसभेसाठी आपण
त्यांनी एक बैठक ड्राफ्ट तुम्ही
नाही
ड्राफ्ट लिहून घेतला असा आरोप आहे.
लिहून घेत
नाही ते आरोप नाही आहे, चर्चा झाली की बाबा महाविकास आघाडीला पाठिंबा द्यावा आणि कशा पद्धतीनं पाठिंबा द्यावा, तर तो लेखी स्वरूपात त्यांनी पाठिंबा द्यावा, राज्यातल्या इतर सीटवर देखील त्यांनी पाठिंबा द्यावा अशी आमची अपेक्षा असणार. शेवटी महाविकास आघाडीतला घटक पक्ष म्हणून किंवा घटक म्हणून ज्यावेळी आम्ही एखादी जागा त्यांना सोडत असेल तर राज्यामध्ये देखील त्यांचं सहकार्य मिळावं अशी अपेक्षा होती. परंतु काही बुलढाण्याच्या बाबतीत त्यांच्या तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की हे एकदा तुमचं तिकीट फायनल होऊ दे, त्यानंतर मी जिल्ह्यातल्या राज्यातली कार्यकारिणीची बैठक घेतो आणि राज्यामध्ये पाठिंबा देतो, ते आम्हाला मान्य होतं. परंतु शेवटी यात बराचसा वेळ गेला आणि समज गैरसमजातून हा निर्णय एकदम पुढे गेलेल्याचं साधारणपणे चित्र आहे.
आता लोकसभा
पण महाविकास आघाडीनं
ठरलेला नाही आहे, सीट वाटपाची चर्चा अजून सुरू झालेली नाही, परंतु एक निर्णय पक्का आहे की महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे लढणार आणि सत्ता ही महाविकास आघाडीची आणण्याचा प्रयत्न निश्चितपणे होणार.
जिल जिल्ह्यामध्ये काँग्रेस किती जागांवरती विधानसभेला लढणार आहे?
नाही, मी आज नाही आज नाही मी या चर्चेतला एक घटक आहे, मी जिल्ह्यातल्या जागा सांगून वाद वाढवणार नाही.
कारण जास्त आमदार आहेत महाविकास आघाडी.
ही जी चर्चा होईल ते अंतर्गत होईल, आम्ही एकत्रित बसून चर्चा करू. आज तिन्ही पक्ष तीन तिन्ही पक्ष अपेक्षित असणार आहेत राज्यामध्ये, प्रत्येकाला वाटते की मला हे लढायचं, ते मेरिट आम्ही ठरवू.
तिन्ही पक्ष वेगवेगळा सर्वे करतील आणि त्या पद्धतीने एकत्रित बसू. आणि म्हणून कोणी आमचा नेता या जिल्ह्यात एवढ्या जागा मला पाहिजेत किंवा एवढं पाहिजे असं म्हणणार नाही. आघाडीमध्ये आमच्यात कुठेही सुसंवाद बिघडणार बिघडणार नाही याची दक्षता आम्ही निश्चितपणे घेतो.
विधान आगामी
आहे त्या आहे त्या जागा आहे त्या जागा तरी आहे त्या जागा तरी काँग्रेस लढणार आहे की नाही?
मी आज त्याच्यावर काही वक्तव्य करणार नाही. हा आमचा इंटरनल असेसमेंट आहे. ती चर्चा आमची महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे राहणार.
आगामी विधान परिषदेच्या निवडणुकीवर अनेक आमदार फुटतील अशा पद्धतीची भीती आहे ते अनेक पक्षांना आहे. तुमच्या काही असे आमदार काही संपर्कात आहेत का?
नाही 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 तो तो विषय आमच्याकडं नाही आहे, कारण की राष्ट्रवादीने देखील परवा खुलासा केला की गेलेल्यांना आम्ही घेणार नाही. आणि मला वाटतं आता पक्ष फुटल्यामुळं नव्या लोकांना संधी मिळणार आहे आणि नवीन टीम एक महाराष्ट्रामध्ये कदाचित उद्याच्या भविष्यकाळात विधानसभेमध्ये आपल्याला दिसेल या सगळ्यामध्ये, आणि त्याचं स्वागतच आपण केलं पाहिजे.
अ, साहेब, पोलीस.
चल.